नमस्कार, मी Vijaya Waman. अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण नेहमीच पक्षांपर्यंत सीमित न राहता ते कायम गटातटात होत आलेलं आहे. यंदा तर राज्यात दोनाचे चार पक्ष झाल्यानं जिल्ह्यातलं राजकारण चांगलंच रंगतदार होणार यात काही शंका नाहीये. जिल्ह्यातील राहुरी हा मतदारसंघ तसा अनेक अंगांनी चर्चेत असतो. या ठिकाणी असलेल्या कृषी विद्यापीठासोबतच राजकारणाची शाळा देखील आता चर्चेचा विषय ठरत आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये होण्याची चिन्ह आहेत. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांनी पहिल्यांदा आमदारकी मिळवत भाजपचे नेते आणि माजी मंत्री शिवाजी कर्डीले यांची सद्दी संपुष्टात आणली होती. याची बक्षिसी म्हणून तनपुरेंना आपल्या पहिल्याच आमदारकीच्या टर्ममध्ये मंत्रिपदाची संधी मिळाली होती. परंतु यंदा प्राजक्त तनपुरेंना राहुरीची वाट पाहिजे तेवढी सोपी नसणार आहे. तर दुसरीकडे तनपुरेंना घेरण्यासाठी कर्डिले विखे यांनी रणनीती आखल्याचं दिसतंय. त्याचाच घेतलेला आजचा हा आढावा. विधानसभेच्या गेल्या 3 पंचवार्षिक निवडणुकींपासून तनपुरे कुटुंबीय राहुरी विधानसभा ताब्यात घेण्यासाठी धडशा मारत आहे. परंतु तालुक्याचं राजकीय समीकरण नेहमीच गटातटाच्या राजकारणाला पोषक ठरल्यानं या ठिकाणाहून 2009 आणि 2014 साली पुन्हा एकदा शिवाजी कर्डिले वरचढ ठरत आले. परंतु 2019 साली घड्याळाची वेळ बदलली आणि राहुरीतून प्राजक्त तनपुरे यांनी विधानसभा गाठली. आता सध्या प्राजक्त तनपुरे शरद पवार गटासोबत आहेत. त्यामुळे या ठिकाणी शरद पवार गटाकडून पुन्हा एकदा प्राजक्त तनपुरे यांनाच संधी मिळणार असल्याचं स्पष्ट आहे. तर दुसरीकडे ही जागा 2019 ला राष्ट्रवादीच्या खात्यात असल्यानं अजित पवार गट देखील महायुतीत राहुरीच्या जागेवर आपला हक्क सांगणार आहे. असं झाल्यास शिवाजी कर्डिले यांना पक्षांतर करूनच राहुरीतून पुन्हा एकदा विधानसभेला उभं राहता येणार आहे. जर समजा विधानसभेच्या जागा वाटपात ही जागा अजित पवार गटाला सुटली तर शिवाजी कर्डिले हे अजित पवार गटात जाऊ सुद्धा शकतात, त्याचीही शक्यता वर्तविण्यात येते. दुसरीकडे 2019 साली प्राजक्त तनपुरे यांना मिळवलेलं यश यंदाही कायम ठेवण्याचं आव्हान आहे. कारण आता राजकीय परिस्थिती संपूर्णपणे बदलली. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानं तालुक्यातील राजकीय परिस्थिती गुंतागुंतीची झाली आहे. तिकडे राधाकृष्ण विखे पाटील यांना शिवाजी कर्डिले यांना पुन्हा निवडून आणणार असल्याचं सांगत राहुरीची लढाई प्रतिष्ठेची केली आहे. प्राजक्त तनपुरे यांना तालुक्यात गटातटाच्या राजकारणातच आतापर्यंत नेहमीच तोटा होत आलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये राहुरीत पाहिजे तसा विकास झाला नसल्यानं त्याचं भांडवल करून विरोधक तनपुरेंची कोंडी करताना दिसतील. तर दुसरीकडे जर ओव्हरऑल विचार केला तर शिवाजी कर्डिलेंनी अजित पवार यांची भेट घेऊन आयत्या वेळेची समीकरणं जुळवून आणण्याच्या दिशेनं पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे.
अजित गटाकडून कर्डिले आणि शरद पवार गटाकडून प्राजक्त तनपुरे अशी लढाईची शक्यता वर्तविण्यात येत असली तरी सुद्धा सुजय विखे पाटील हे देखील राहुरी विधानसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा मध्यंतरी झाली होती. लोकसभा निवडणुकीत राहुरी विधानसभा मतदारसंघातून भाजपला चांगले मतदान झाले, त्यामुळे हा मतदारसंघ विखेंसाठी सुरक्षित मानला जात आहे असं देखील म्हटलं गेलं होतं. मात्र असं झाल्यास शिवाजी कर्डिले यांना आपला हक्काचा मतदारसंघ सोडून इतर ठिकाणी चाचपणी करावी लागेल. दुसरीकडे राहुरी विधानसभेसाठी अजून एक तिसरं मोठं नाव चर्चेत आहे, ते म्हणजे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे पुत्र आणि माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांचं. ते देखील भाजपकडून राहुरी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी कर्डिले आणि कदम यांच्यात चुरस आहे. परंतु ही जागा अजित पवार गटाला गेल्यास अजित पवारांच्या पक्षाकडून कर्डिले हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. नगरमध्ये अजित पवार गटाचा मोठा नेता नाहीये, त्या दृष्टीने कर्डिलेंना पक्षात घेणं हे अजित पवार यांच्यासाठीही महत्वाचं असेल. दुसरीकडे यंदा काहीही करून आमदारकी लढवण्याची खूणगाठ सत्यजित कदम यांनीही बांधली आहे. त्यामुळे पक्षाकडून तिकीट मिळालं तर बरं, अन्यथा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी सुद्धा कदम यांनी ठेवली आहे. असं झाल्यास याचा थेट फटका तनपुरेंना बसू शकतो. विद्यमान आमदार असल्यानं कर्डिलेंपेक्षा जास्त नुकसान हे तनपुरेंना होण्याची शक्यता सुद्धा राजकीय विश्लेषणातून समोर येत आहे. या व्यतिरिक्त राहुरीच्या अंतर्गत येणारे अनेक प्रश्न जे आहेत ते तनपुरे मंत्री असताना सुद्धा सोडवण्यास अपयशी ठरले. हा मुद्दा सुद्धा तनपुरेंना जड जाईल असंच दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? शिवाजी कर्डिले, सत्यजित कदम, प्राजक्त तनपुरे यांच्या सगळ्यांमध्ये कोण कोणाला वरचढ ठरेल? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र.